राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
वन विभागाची मोठी कारवाई. वाळू माफिया वन विभागाच्या मुठी. लुल्ला चिंचवड या भागात गेल्या काही दिवसांपासून वाळू माफियांचा धुमाकूळ सुरू असून या ठिकाणी वाळू माफिया गेल्या काही दिवसांपासून वाळूचा उपसा करत असल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. गेल्या काही दिवसांपासून या वाळू माफियांचा पाठलाग वन विभाग करत होते. मात्र माफिया हा अतिशय हुशार असून अनेक महिन्यांपासून या भागात वाळू माफियांकडून वाळू उत्खननाचे काम सुरू आहे. कोणत्याही परवानगीशिवाय आणि कोणत्याही सरकारी आदेशाशिवाय संपूर्ण परिसरात हे काम सुरू होते. पण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई करत दोन वाळू माफिया ट्रॅक्टरचा पंचनामा करून त्यांना अटक करण्यात यश मिळवले असून या प्रकरणी वन विभागाचे अधिकारी पगार मॅडम यात कोण कोण आहे याचा शोध घेतील आणि त्याचे मुख्य सूत्रधार कोण आहेत, किती ट्रॅक्टरच्या माध्यमातून वाळू माफिया हे करत आहेत हे देखील शोध घेतील. या ट्रॅक्टरचा मालक कोण आहेत, या ट्रॅक्टरसह कोणाला अटक करण्यात आले आहे याची संपूर्ण माहिती आम्ही देण्याचा आपल्याला प्रयत्न करू. सूत्रांच्या माहितीनुसार हे ट्रॅक्टर मालक ललित सतीश पगार आणि अतुल पांडुरंग देवरे यांच्या नावावर असल्याचे सांगण्यात येत आहे.